Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मेटीखेडा तालुका कळंब येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत महाराजस्व समाधान शिबिर. कळंब तालुक्यात दिनांक 1 ऑक्टोबर रोजी मेटीखेडा येथे तहसीलदार धीरज थूल यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर विविध प्रमाणपत्र वितरण करण्याकरिता शिबिर आयोजित केले होते. सदर सभेच्या शिबिराचा हेतू हा ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, महिला यांनी विविध दाखले वाटप करण्याकरिता शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाला नायब तहसीलदार अनिल राजगुरे, ज्ञानेश्वर गरकल, मंडळ अधिकारी कळंब, ग्राम महसूल अधिकारी गजानन राजहंस, ग्राम महसूल अधिकारी कुमारी पूनम शेजव, ग्राम महसूल अधिकारी अनिल गेडाम, ग्रामविकास अधिकारी दीपक धनरे, गजानन साखरकर, ग्राम महसूल अधिकारी काळे, पोलीस पाटील, सरपंच, नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्पन्न दाखले, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर, सातबारा 8अ, फेरफार, बोजा नोंद कमी करणे, बोजा नोंद घेणे, अपाक नोंद कमी करणे, वारस नोंद, लक्ष्मीमुक्ती योजना नोंदी, रहिवासी दाखले, मृत्यू प्रमाणपत्र, जन्मनोंद, मृत्यू दाखले, नमुना 8, कामगार जॉब कार्ड, आभा कार्ड असेच प्रमाणपत्र दाखले वाटप करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.